नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, जी पोस्ट विभागातर्फे एम टी एसची जी एक्झाम चालू आहेत त्याचा जो आजचा पेपर होता त्याची काही प्रश्नोत्तरे विद्यार्थी मित्रांनी आपल्याला पाठवलेली आहेत, ते मी तुमच्यापर्यंत पाठवत आहेत, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याच प्रश्नोत्तरे हे रिपीट केल्या जात आहेत. कालचे काही प्रश्नोत्तरे आज विचारले होते, तर आजचे काही प्रश्नोत्तरे उद्या विचारण्याची शक्यता असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे की पी डी एफ तुम्हाला कुठे मिळणार आहे आणि कशी मिळणार आहे. इतर विषयाचे व्हिडिओ पाहायचे असेल तर प्लेलिस्टला नक्की व्हिजिट करा, त्या त्याते तुम्हाला प्रत्येक विषयानुसार पी डी एफ प्रश्नोत्तरे भेटतील. गणित बुद्धिमत्ताची सेपरेट प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तसेच पोस्ट ऑफिस संदर्भात सुद्धा याआधी मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याचीसुद्धा सेपरेट प्लेलिस्ट तुम्हाला तिथे भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही लगेच व्हिडिओ संपल्यानंतर प्लेलिस्ट नक्की पहा, तुमच्या कामाचे भरपूर व्हिडिओ तिथे सापडतील. प्रश्न क्रमांक एक पाहूत, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा जो राज्यपक्षी आहे तो हरियाळ हा आहे. तर तुम्ही महाराष्ट्राचा राज्यपक्षी, राज्यप्राणी, राज्यफूल, राज्य अजून इतर जी काही माहिती असतात महाराष्ट्र राज्याविषयी ते तुम्ही नक्की वाचून जा. प्रश्न क्रमांक दोन, the God of Small Thing हे पुस्तक कोणी लिहिले? तर अरुंधती राय यांनी the God of Small Thing हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक तीन, पंतप्रधान पीक विमा योजना केव्हा सुरू झाली? तर अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान पीक विमा सुरू झाली. प्रश्न क्रमांक चार, बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेअंतर्गत पोस्टमध्ये कोणते खाते सुरू करता येते? तर सुकन्या समृद्धी योजना हे त्या खात्याचं नाव आहे. या अंतर्गत तुम्हाला तिथे खाते उघडता येते आणि त्यावरती तुम्हाला भरपूर अशी सुविधासुद्धा मिळतात. प्रश्न क्रमांक पाच, प्रणब मुखर्जी यांना दोन हजार एकोणीस साली कोणता पुरस्कार भेटला? तर प्रणब मुखर्जी यांना भारतरत्न हा पुरस्कार भेटला आहे दोन हजार एकोणीस साली. तसेच यांच्यासोबत अजून दोन व्यक्तींना भेटला होता, त्यांची जर तुम्हाला नावे माहीत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा, ते सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकते. मित्रांनो, प्रश्न उत्तरे आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि अशाच प्रकारची प्रश्नोत्तरे तुम्हाला दररोज पाहिजे असेल, दररोज पेपरचं अनालिसिस पाहिजे असेल, कोणत्या शिफ्टमध्ये कोणते प्रश्न उत्तरे विचारले होते ते पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळेल. व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. प्रश्न क्रमांक सहा, ए टी पी टुर्नामेंट रँकिंगमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत प्रथम क्रमांकावरती कोण होते? तर नोवाक जोकोविच हे प्रथम क्रमांकावरती होते.
प्रश्न क्रमांक सात, कोणत्या घटनेचा निषेध म्हणून महात्मा गांधींनी असहकार चळवळ स्थगित केली होती? तर चौरा चोरी या ठिकाणी जे पोलीस स्टेशन जाळण्यात आले होते त्यामध्ये एक पोलीस अधिकारी आणि दहा कर्मचारी मृत्युमुखी पडले होते. त्या घटनेचा निषेध म्हणून त्यांनी हे जे असहकार चळवळ आंदोलन आहे ते स्थगित केले होते. प्रश्न क्रमांक आठ, ॲनाफिलस ही जी मादी आहे ती डास चावल्यामुळे कोणता आजार होतो? तर मलेरिया नावाचा आजार होतो आणि ही मादी आहे हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक नऊ, संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव कोण आहेत? तर अँटोनियो गुटेरस हे संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव आहेत, म्हणजे युनोचे महासचिव आहेत. प्रश्न क्रमांक दहा, पुलवामा दहशतवादी हल्ला केव्हा झाला? तर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा दहशतवादी हल्ला झाला. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या युद्धानंतर संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली? तर दुसरे जागतिक महायुद्ध झाल्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? तर मित्रांनो, जो व्यक्ती प्रौढ असतो त्याच्या शरीरामध्ये दोनशे सहा हाडे असतात. तर तुम्हाला कॉमेंट करून सांगायचे की जो नवजात शिशु असतो, जो नुकताच जन्मलेला असतो, त्याच्या शरीरामध्ये एकूण हाडाची संख्या किती असते ते तुम्हाला कॉमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक तेरा, जी एल एस व्ही चा फुल फॉर्म सांगा. तर G L G S L V चा जो फुल फॉर्म आहे तो गायनाक्युलस सॅटेलाइट लॉन्चर व्हीकल असा आहे. एक K B is equal to question mark, तर एक हजार चोवीस बी बाईट्स बरोबर एक के बी असतो आणि एक हजार चोवीस एम बी बरोबर एक जी बी असतो, एक हजार चोवीस जी बी बरोबर एक टी बी असतो. या पद्धतीने तो वाढत जातो. प्रश्न क्रमांक पंधरा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ या पदावरती कोणाची नेमणूक झाली? तर माजी लष्कर प्रमुख बिपिन रावत यांची पहिले सी डी एस या पदावरती नेमणूक झाली. हा पद सांभाळणारे हे पहिले व्यक्ती होते आणि याआधी या पदाची भारतामध्ये मान्यता नव्हती. यावेळेस त्यांना मान्यता भेटली आणि हे पद प्रामुख्याने रशिया, अमेरिका, चीन या देशामध्ये पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक सोळा, अमृतसर येथील सुवर्ण मंदिर कोणाच्या काळात बांधून पूर्ण झाले? तर गुरु अर्जुन देव यांच्या काळामध्ये अमृतसर येथील सुवर्ण मंदिर बांधण्यात आले होते. त्यानंतरचा प्रश्न पाहू, आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. गौतम बुद्धाच्या घोड्याचे नाव काय होते? तर कथक असे त्या घोड्याचे नाव होते. पुढचा प्रश्न, कोळसा कोणत्या खडकात आढळतो? तर गाळाचे खडक यामध्ये कोळसा सगळ्यात जास्त प्रमाणात सापडतो किंवा आढळतो.
I A R आयचे लॉंग फॉर्म काय आहे? तर Indian Agriculture Research Institute I A R I यांचे पूर्ण फॉर्म आहे. आणि ही जी इन्स्टिट्यूट आहे ते कुठे आहे तुम्हाला कॉमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, व्यक्तीने अवैधरित्या शासकीय पदाचे अधिकार बळकवण्याचा प्रतिबंध घालण्यासाठी कोर्ट कोणती रीत जारी करते? तर कोर्ट जी रीत जारी करते म्हणजे जो आदेश जारी करतो तो अधिकार पुच्छा या नावाने जारी करतो. आणि हे कलम बत्तीसमध्ये नमूद केलेलं आहे की कोर्टाला कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला आदेश देता येतो. पुढचा प्रश्न, भारताने मौलिक कर्तव्ये कोणत्या देशाकडून घेतलेली आहेत? तर भारताने जे मौलिक कर्तव्ये आहेत ती रशिया या देशाकडून घेतलेली आहेत. पुढचा प्रश्न, सरदार स्वर्णसिंग समितीने कशाची शिफारस केल्या होत्या? तर मूलभूत कर्तव्ये याची शिफारस केल्या होत्या. तर मूलभूत कर्तव्ये एकूण बारा आहेत, तर त्यापैकी सरदार स्वर्णसिंग समितीने एकूण नऊ शिफारशी केल्या होत्या. त्यानंतर एक शिफारस केली होती, त्या समितीचं नाव मला आठवत नाही आहे. त्यानंतर ती दोन शिफारशी केल्या होत्या, त्या आता लेटेस्टमध्ये करण्यात आल्या होत्या, जे की मूलभूत शिक्षणाविषयी जो कायदा पास झाला होता फ्री एज्युकेशन ॲक्ट म्हणजे आर टी आय अंतर्गत जो पास झाला होता त्याच्यानुसार दोन शिफारशी वाढलेली आहेत. आणि हे जे मूलभूत कर्तव्य आहेत ते कलम एकावन्नमध्ये सुद्धा नमूद केलेले आहेत. पुढचा प्रश्न, राजस्थानची राजधानी कोणती आहे? तर मित्रांनो, राजस्थानची राजधानी ही जयपूर आहे. भारतीय राजघटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राजघटनेचे शिल्पकार मानले जाते. यांच्यामुळे ही राजघटना पूर्ण झाली. पुढचा प्रश्न, बॉक्सरची लढाई भारतीय आणि कोणामध्ये झाली? तर ब्रिटिश आणि भारतीय यांच्यामध्ये बॉक्सरची लढाई झाली होती. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावात बरेलीचे नेतृत्व कोणी केले होते? तर खान बहादूर खान यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बरेली या ठिकाणी जो उठाव झाला होता त्या उठावाचे नेतृत्व केले होते. शीख धर्माची स्थापना कोणी केली? तर बाबा गुरु नानक यांनी शीख धर्माची स्थापना केलेली आहे. बाबा गुरु नानक यांचा जन्म कुठे झाला? तर बाबा गुरु नानक यांचा जन्म तलवंडी जो की पंजाब प्रांतामध्ये आहे तिथे झाला होता. आता हा पंजाब प्रांत म्हणजेच पाकिस्तानचा जो सिंध भाग आहे किंवा पंजाब भाग आहे तो आहे, त्या ठिकाणी तलवंडी हे गाव आहे आणि तिथे एक मोठा असा छानसा गुरुद्वारा सुद्धा आहे.
पुढचा प्रश्न, कलिंगा पुरस्कार कशासाठी दिला जातो? तर कलिंग पुरस्कार हा ओडिशा सरकारच्या वतीने युनेस्कोद्वारा दिला जातो आणि जो हा कलिंग पुरस्कार आहे तो गणित आणि विज्ञान या विषयातील महत्त्वाचे असे जे संशोधन केले जातात, जे नवनवीन संशोधक असतात त्यांना हा पुरस्कार दिला जातो आणि त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन मिळते आणि या विषयातील हा सगळ्यात मोठा पुरस्कार सुद्धा मानला जातो, जो की ओडिशा सरकारच्या वतीने दिला जातो. खालसा धोरण कोणत्या ब्रिटिश गव्हर्नरने राबवले होते? तर लॉर्ड डलहौसी यांनी खालसा धोरण राबवले होते. या अंतर्गत त्यांनी भरपूर असे प्रांत, भरपूर असे संस्थाने खालसा केले होते. पुढचा प्रश्न, मौलाना मोहम्मद अली यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर कॉम्रेड या नावाने त्यांनी एक न्यूजपेपर चालू केला होता, जे की मोहम्मद अली यांनी केले होते. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कशाबाबत आहे? तर सहा ते चौदा वर्षातील मुलांना सक्तीचे मोफत शिक्षण राज्य सरकार पुरवेल असं त्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीमध्ये सांगितलेलं आहे आणि याचा मूलभूत अधिकारात सुद्धा समावेश केलेला आहे. तर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कधी झाली ते तुम्हाला कॉमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. नंतर याच्यामध्ये फूट पडून आधी ब्राह्मो, पूर्वोत्तर ब्राह्मो असे प्रकार पडत गेले. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. गौतम बुद्धाच्या घोड्याचे नाव काय? हा झालेला आहे प्रश्न, कथक असं त्याचं नाव आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या कोणत्या कलमास संविधानाचा आत्मा असे म्हटलेले आहे? तर कलम बत्तीस यास त्यांनी संविधानाचा आत्मा असे म्हटलेले आहे. तर महात्मा गांधीजींनी कलम एकोणीस यास घटनेचा आत्मा असे म्हटलेले आहे. कलम बत्तीसमध्ये भरपूर असे जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत, ते असं त्याच्यामध्ये उल्लेख केलेले आहे. आणि यात ही जी कलम बत्तीस आहे म्हणजे याला आपण मिनी घटनासुद्धा म्हणू शकतो, जेणे त्यांनी म्हटलेलं आहे. तर या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न, बाबूळ ही वनस्पती कोणत्या प्रकारच्या वनामध्ये आढळते? तर काटेरी या वनाच्या प्रकारामध्ये बाबूळ ही वनस्पती आढळते. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचेल आणि त्यांची परीक्षेमध्ये त्यांना नक्कीच मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याची जर पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम जॉईन करा. टेलिग्रामवरती तुम्हाला याची पी डी एफ ऑलरेडी टाकलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. तुमच्याकडे काय प्रश्न उत्तर असतील तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न उत्तरे टाकू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.